जयंत पाटील पक्ष सोडतील हे निश्चित. अजितदादा जयंत पाटलांची बंद दाराआड चर्चा होता शिवसेना नेत्याचा मोठा दावा. मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार दाखल होण्यापूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्यात बंद दाराआडच भेट झाली आणि दोघांमध्ये तब्बल 30 मिनिटे चर्चा झाल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. जयंत पाटील हे आज ajitpawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहेत. ajitpawar आणि जयंत पाटील यांच्या भेटीनंतर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मोठा दावा केला आहे. संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे की मी अनेक वेळा सांगितलं, जयंत पाटील तिथे अस्वस्थ आहेत, त्यांना करमत नाही. यापूर्वीच ते अजितदादा यांच्याबरोबर येणार होते, पण काय झालं माहीत नाही. त्यांच्यात बंद दाराआड राजकीय चर्चा देखील होऊ शकते, मला त्याबाबत कल्पना नाही. मात्र भविष्यात जयंत पाटील पक्ष सोडतील हे निश्चित असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
ajitpawar किंवा जयंत पाटील हे एका पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलेले लोक आहेत. काय करायचं, काय ठरवायचं, एकमेकाचे सर्व गोष्टी एकमेकाला माहीत असल्यामुळं आजची बैठक ही त्यांची महत्वपूर्ण बैठक आहे. किती जरी आपण नाकारलं तरी त्याच्यामध्ये राजकीय चर्चा या झालेल्या आहेत. जयंत पाटील पक्षामध्ये अस्वस्थ आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे. कदाचित त्या संदर्भामध्ये काही बोलणं झालं असेल आणि या अधिवेशनाच्या काळामध्ये एखादी काही अशी धक्का देणारी घटना सुद्धा आपल्या समोरच येईल.
Bureau report, SBN Marathi, Manjari.